नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांती या सणाबद्दल जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत हा सण आपल्या सर्व सणापैकी एक प्रमुख सण असतो. नवीन वर्षाची सुरुवात आपली मकर संक्रांत या सणाने होत असते. हा सण साधारणपणे तीन दिवस साजरा केला जातो. सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हापासून आपण मकर संक्रांत हा सण साजरा करतो. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रात कधी आहे, मकर संक्रात कशावर आली आहे, मकर संक्रांतीला काय दान करावे, भोगी सणाचे महत्त्व, हळदी कुंकू आणि करीचा दिन या सर्व गोष्टीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊया. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, मकर संक्रांत हा सण दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. त्याचप्रमाणे यावर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारीला साजरी होत आहे. शास्त्रानुसार संक्रांत ही साक्षात देवी मानली जाते. म्हणूनच दरवर्षी देवीनं काय परिधान केलं आहे, ती कोणत्या वाहनावर विराजमान आहे, हातात कोणती शस्त्रे आहेत आणि तिला कोणत्या वस्तू अर्पण आहेत याला फार मोठे महत्त्व महत्त्व असते. ज्या गोष्टी देवीनं त्या वर्षी परिधान केलेल्या असतात किंवा ज्या गोष्टी देवीला अर्पण असतात त्या गोष्टी आपण स्वतःही वापरायच्या नसतात, अशी परंपरा आहे. चला तर पाहूया यावर्षी मकर संक्रांत कशावर आली आहे. संक्रांत ही साक्षात देवी असल्याने देवीचे वाहन हे वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, हातात गदा हे शस्त्र घेतलेले आहे, केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून ती बसलेली आहे. वासाकरता तिनं जाईचे फूल घेतलेले आहे, पायस भक्षण करीत आहे. जातीनं सर्प आहे, भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीला काय दान करावे? संक्रांतीला नवे भांडे, गाईला घास, अन्न, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावीत. संक्रांतीचे फळ काय आहे हे जाणून घेऊया. देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. मंडळी, संक्रांतीच्या आदल्या दिवशी मंगळवार तेरा जानेवारीला भोगी हा सण साजरा केला जातो. भोगी या दिवशी स्त्रियांनी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे असतात. तसेच स्नान करताना पाण्यामध्ये थोडे तीळ घालून स्नान करायचे असते. तसेच भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरी आणि वांग्याची भाजी या आहाराला महत्त्व दिले जाते. मंडळी, भोगी हा सण स्त्रियांसाठी सुखी, सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जेचा दिवस आहे. या दिवशी मन स्वच्छ ठेवून, घर स्वच्छ करून देवाची भक्ती केली जाते, तर येणारे वर्ष हे सुख समृद्धीचे जाते असे मानले जाते. अशा पद्धतीनं भोगी हा सण साजरा केला जातो. मंडळी, संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवार पंधरा जानेवारीला किंक्रात असते. हा दिवस काही ठिकाणी करिदिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस सणाची समाप्त समाप्ती दर्शवणारा दिवस असतो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्याचे टाळले जाते. याप्रमा प्र याप्रमाणे तेरा, चौदा, पंधरा या तारखेला संक्रांत साजरी केली जाते. नंतर करिदिनाच्या दुसऱ्या दिवसापासून तर रथसप्तमीपर्यंत स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकतात. हळदी कुंकू हा केवळ एक कार्यक्रम नसून तो सौभाग्य, समृद्धी आणि नातेसंबंध जपणे जपण्याची एक सुंदर परंपरा आहे. हळद हे पवित्रतेचे आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच हळद आणि कुंकू एकत्र लावणे स्त्रियांच्या सौभाग्याची पूजा मानली जाते. मंडळी, करिदिनानंतर रथसप्तमीपर्यंतचा काळ अत्यंत शुभ आणि मंगलमय मानला जातो. या काळात केलेले हळदी कुंकू, सुवासिनी पूजन, स्त्री सन्मान यामुळे घरात सुख, शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते असे मानले जाते. या सुंदर परंपरेतून स्त्री शक्तीचा सन्मान होतो आणि घराघरात आनंद पसरतो. अशा प्रकारे संक्रांतीचा हा शुभ सण साजरा केला जातो. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला माझी ही दिलेली माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.